कधीतरी एखाद महिन्यापूर्वी सहज गेलो होतो नर्सरीत. कधीतरी एखाद महिन्यापूर्वी सहज गेलो होतो नर्सरीत. टोमॅटोची रोपं, केळीचा कंद, हिरवे, गुलाबी, काळे बुटके अशी तीन प्रकारच्या वांग्यांची रोपे आणली होती. तशी काही खूप मोठी जमीन नाही आपल्याकडे, पण हौस मोठी ना. <laughs> शेवग्याचेही आणले एक रोप. आमच्या निर्मलने वाफे केले आणि लावली रोपे. रासायनिक खत तर आम्ही वापरतच नाही. शेणखत वगैरेही विशेष काही नाही. फक्त झाडांची पाने, स्वयंपाकघरातील चहापत्ती, तर साली वगैरे साठवून त्याची माती तयार झाली, ती वापरली. अधूनमधून पाणी दिले. आली की रोपे तरारून, मस्त तरारून आली. केळीची रोपे व शेवगा अजून व्हायचे आहेत मोठे, पण टोमॅटो, वांगी, मिरची सुरू झाले. निसर्ग असा असतो की आपण एक हात पुढे केला की तो अक्षरशः हजारो हातांनी भरभरून देतो. मग काय, आणली वांगी खुडून, टोमॅटो आणले दोन चार आणि कडीपत्ता. हे सगळं घरचं. बाकी कांदा, लसूण विकत आणलेला. चालू केले इलेक्ट्रिक इंडक्शन. चालू केले इलेक्ट्रीक इंडक्शन. वीज कधीही परवडते, गॅस महाग पडतो. आपल्याकडे ऑन ग्रीड सोलर ऊर्जा आहे ना, <laughs> त्यामुळे वीज जवळपास फुकटच. बटाटे म्हणजे पोटॅटो नव्हते, उकडलेले रताळे वापरले. रताळ्याला इंग्रजीत स्वीट पोटॅटोज म्हणतात. झाली की मस्त भाजी. जेवायचे म्हणजे भात कमी, भरपूर भाजी. साहेबांना कसे असे मस्त जेवायला आवडते. साहेब म्हणजे स्वतः साहेब. मग मांडले तळ्याकाठी ताट. असं खोलीत रटाळ काय जेवायचे, कसा झाड झाडोरा पाहिजे. साहेब जेवतात म्हणजे ऐशमध्ये, निसर्गाच्या सान्निध्यात बिन्निध्यात नाही, तर प्रत्यक्ष निसर्गातच.